अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, पौष महिना संपलेला आहे आणि सुरू झालेला आहे माघ महिना. आजपासून माघ महिना सुरू झालेला आहे. हा माघ महिना पुढच्या म्हणजे मार्च 10 तारखेपर्यंत, मार्चच्या 10 तारखेपर्यंत आहे. सो या एका महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत हेच आपण आज बघणार आहोत. बघा, माघ महिना हा अतिशय पवित्र, अतिशय शुभ महिना मानला जातो. जसं की श्रावण महिना शुभ मानला जातो किंवा पवित्र महिना मानला जातो, त्याचप्रमाणे माघ महिन्याचं देखील महत्त्व खूप मोठं आहे. बघा, येत्या मंगळवारी 13 तारखेला सुद्धा माघी गणेश जयंती आहे. काही ठिकाणी बघा या गणेश जयंतीला म्हणजे काही शहरं आहे, काही गावे आहेत, या गणेश जयंतीला गणेशोत्सव साजरा केला जातो. अगदी खूप मोठ्या उत्साहात घरोघरी गणपती बाप्पा बसवले जातात. खूप मोठा उत्सव असतो काही ठिकाणी. सो म्हणूनच या महिन्याचं महत्त्व खूप मोठं आहे. बघा, माघी गणेश जयंती दिवशी येत्याला मंगळवारी माघी गणेश जयंती आहे आणि त्या दिवशी कोणती सेवा करायची, गणपती बाप्पांना अभिषेक कसा घालायचा, पूजा कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, त्याचबरोबर जी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ती कोणती करायची याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ चॅनलवर आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता या व्हिडिओमध्ये आपण फक्त या माघ महिन्यामध्ये कोणत्या चुका टाळायच्या आहेत किंवा कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत हे आपण बघूया. तर माघ महिन्यामध्ये आपल्याला जे मुळा असतं बघा, मुळा, त्या मुळ्याचं सेवन करायचं नाही. म्हणजे बाजारामध्ये पांढरा मुळा मिळतो त्या मुळ्याचं आपल्याला सेवन करायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला तामसिक अन्न जे असतं म्हणजे कांदा, लसूण याचं सेवन करायचं नाही. बघा, शक्य असल्यास आता ही गोष्ट प्रत्येकाला शक्य होईल नाही होईल, पण ज्यांना खरंच शक्य होईल त्याने कांदा लसूण टाळा. त्यानंतर बघा फसवणूक. बघा, गणपती बाप्पांना फसवणूक, खोटारडेपणा अजिबात चालत नाही. बघा, जे ते विघ्नहर्ता आहेत ते लवकर प्रसन्न जेवढे होतात तेवढेच लवकर दंड देखील देतात. त्यामुळं या महिन्यात तरी कुणाला फसवू नका, कुणाशी खोटं बोलू नका, लबाडी करू नका, या गोष्टी तुम्ही टाळा. त्यानंतर मद्यपान, धूम्रपान या गोष्टींचं देखील तुम्हाला पूर्णपणे या गोष्टी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या महिन्यामध्ये जास्त वेळ झोपू नये असं म्हटलं जातं. बघा, काही लोकांना सवय असते की ते सूर्य जरी डोक्यावर आला तरी ते झोपलेलेच असतात. आता माहीत आहे काही जणांच्या जॉब असतात, नाईट शिफ्ट वगैरे, म्हणजे पार्ट टाईम जॉब असतो. तर जर तुम्हाला म्हणजे तुम्ही जर 6ला उठत असाल, बघ शनिवारी रविवारी आपण सुट्टीच्या दिवशी जास्त वेळ झोपतो, पण जर तुम्ही 6ला उठत असाल, 7ला उठत असाल तर तुम्ही 8 वाजेपर्यंत झोपा, 8:30पर्यंत झोपा, पण अगदी 11 वाजलेत, 12 वाजलेत इतका वेळ तुम्ही प्लीज झोपू नका. या महिन्यात तरी ते म्हणजे पाळा.
त्यानंतर दररोजच्या दररोज आपल्याला म्हणजे तुम्हाला आंघोळ करायची आहे. बघा, काही लोकांना खूप घाणेरडी सवय असते की आंघोळीचा त्यांना कंटाळा असतो, पण या महिन्यामध्ये असं करू नका. हा महिना अतिशय पवित्र मानला जातो, त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला दररोजच्या दररोज आंघोळ ही करायची आहे. बघा, ह्या अतिशय छोट्या गोष्टी आहेत. आता तुम्ही म्हणाल या एवढ्या छोट्या गोष्टींना आम्हाला काय मिळणार आहे. बघा, या जसं की काही अशा छोट्या गोष्टी असतात त्यांचा आपल्या आयुष्यावर वाईट परिणाम केवढा मोठा होतो, परंतु काही अशा छोट्या गोष्टी असतात त्यांचा चांगला परिणाम देखील तेवढाच होतो, त्यांचं महत्त्व खूप मोठं असतं. म्हणूनच या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळायच्या आहेत. त्यानंतर या महिन्यामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता सेवा करायची म्हणजे काय की भगवान श्रीकृष्ण, बघा गणपती बाप्पा जसे लवकर मदतीला धावून येतात तसेच भगवान श्रीकृष्ण देखील आपल्या मदतीला नक्कीच धावून येत असतात. तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा किंवा श्रीकृष्णाचे जे काही मंत्रस्तोत्र आहेत त्यांचं दररोजच्या दररोज पठण करा, मंत्रस्तोत्र दररोजच्या दररोज म्हणत जावा. त्यानंतर तुम्हाला गीतेचा पाठ करायचा आहे. जर तुम्हाला खरंच शक्य झालं तर या महिन्यामध्ये तुम्ही गीतेचा पाठ करा. त्यानंतर तुम्हाला दररोजच्या दररोज या महिन्यामध्ये सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता सूर्याला अर्घ्य देणं देखील खूप पवित्र शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या आयुष्यात जे काही अडीअडचणी आहेत, संकट आहेत, त्यांच्यावर सूर्यदेवता म्हणजे त्या मात करतात, त्या गोष्टी आपल्या आयुष्यातल्या टळून जातात असं म्हणतात. त्यामुळे दररोज जर तुम्हाला शक्य नाही झालं तर या महिन्यामध्ये तरी तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या. बघा, आता फ्लॅट सिस्टीममध्ये काही लोक राहत असतात, त्यांना सूर्यदेवता सूर्य दिसेलच असं नाही, पण तुम्ही ज्यावेळी पण आंघोळ करता, आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही पूर्वेला उभा राहून थोडं तरी पाणी तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या. या गोष्टीने, ही गोष्ट अतिशय छोटी आहे पण या गोष्टीचं महत्त्व खूप मोठं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशी आणि शालिग्राम यांची पूजा करायची आहे. बघा, आपण तुळशी वृंदावन आपलं असतं आणि त्या तुळशी वृंदावनामध्ये आपण एक शालिग्राम ठेवत असतो. तर त्या तुळशीचं आणि शालिग्राम यांचं दोघांचं आपल्याला दररोजच्या दररोज पूजा करायची आहे. बघा, ही सेवा खूप छोटी आहे पण याचं महत्त्व खूप मोठं आहे. या सेवेमुळे आजारापासून आपल्या घरात जे काही सततचे आजारपण आहे, बघा काही लोकांच्या घरात ना इतके आजारपण असतात, इतके आजारपण असतात, कितीही औषधोपचार करा पण त्यांच्यावर काहीही फरक पडत नाही. तर या सेवेमुळे आपल्याला त्या आजारांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. बघा, ह्या अतिशय छोट्या गोष्टी आहेत, अतिशय छोट्या छोट्या सेवा आहेत, पण या जर महिन्यामध्ये आपण या सर्व गोष्टी पाळलो तर त्यांचं जे पुण्य आहे, त्या सेवेपासून मिळालं जे पुण्य आहे ते आपल्याला आपल्या शेवटपर्यंत अनंत काळापर्यंत आपल्यासोबत राहतं असं म्हणतात. म्हणून या माघ महिन्याचं महत्त्व खूप मोठं आहे.
त्याचबरोबर अगदी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दान करणे, दानधर्म करणे. या माघ महिन्यामध्ये आपला जेवढा जमेल तुम्हाला यथाशक्ती तेवढं तुम्ही दानधर्म करा. आता दानधर्म करायचं म्हणजे कोणत्या गोष्टींचं दान करायचं, तर तुम्हाला गूळ, तीळ, वस्त्र, तूप, गहू आणि पाणी या गोष्टींचं दान करायचं आहे. गूळ, तूप, पाणी, गहू, वस्त्र, तूप या गोष्टींचं तुम्हाला दान करायचं आहे. बघा, पाणी म्हणजे एखाद्याला पाणी दिलं की त्याचा आत्मा तृप्त होतो आणि ते पुण्य आपल्याला मिळत असतं. पाण्यासारखं दान श्रेष्ठ दान मानलं जातं. पाणी आणि अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ दान मानलं जातं. तर तुमच्या दारामध्ये कोणीही येऊ दे, अगदी पोस्टमन काका आले किंवा कोणी पण येऊ दे, त्यांना बिना पाणी देता पाठवू नका. तुम्हाला पाणी हवं आहे का असं विचारा. तुम्ही विचारूच नका डायरेक्ट, त्यांना तुम्ही एक ग्लासभर पाणी द्या. बघा, ते उन्हातान्हातून आलेले असतात आणि त्यांनी जर पाणी ते पिलं तर त्याचं पुण्य आपल्याला मिळतं, त्यांचा आत्मा शांत होतो आणि ते पुण्य आपल्याला मिळत असतं. सो पाणी दानाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. तर त्याचबरोबर शक्य असल्यास तुम्ही या महिन्यामध्ये गीतेचा पाठ जरूर करा. बघा, ह्या अतिशय छोट्या गोष्टी होत्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या आणि या छोट्या गोष्टींचं महत्त्व खूप मोठं आहे. प्रत्येक महिन्याचं काही ना काही महत्त्व असतं. बघा, श्रावण महिन्याचं एक वेगळंच महत्त्व आहे, अधिक मासाचं वेगळं महत्त्व आहे, तसंच या माघ महिन्याचं देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून या गोष्टी तुम्ही या महिन्यामध्ये पाळा. सगळ्या गोष्टी पाळायला शक्य नसल्या तर ज्या तुम्हाला शक्य आहेत त्या तरी पाळा. बघा, अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.